पावसाळ्याच्या तोंडावर वेगवेगळ्या आजारांची सुरुवात होत असते. दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजारांचं प्रमाण या दरम्यानच वाढू लागतं. अतिसार, डायरिया, टायफॉईड, कावीळ हे आजार होण्याची जास्त शक्यता असते आणि यासाठीच रस्त्यावरील अन्नपदार्थ खाणं टाळा, स्वच्छता पाळा असं महानगरपालिका आरोग्य विभागातर्फे सांगण्यात येत आहे. बाहेरचे खाद्यपदार्थ खाल्ल्यास सर्दी, खोकला, डिसिट्रिक, डायरिया असे आजार होत असतात. पावसात भिजल्यावर उघड्यावरील खाद्यपदार्थ खाऊ नका, अन्यथा आजारांना सामोरं जावं लागतं असं आरोग्य विभागातर्फे सांगण्यात आलंय. सध्या खाजगी दवाखान्यांमध्ये सुद्धा रुग्णांची रांग लागल्याचं दिसतंय. त्यामुळे आरोग्य विभागानं अतिसाराच्या रुग्णात वाढ झाली असल्याचं सांगितलंय.
अ, काय सांगाल सर, सध्या अतिसाराचे रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे, कशामुळे होत आहे आणि नेमकं कारण काय?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा अतिसाराच्या रुग्णांमध्ये वाढ झालेली आहे. अतिसार म्हणजे डायरिया ज्याला आपण म्हणतो, पातळ संडास होणे, उलट्या वगैरे अशी लक्षणं दिसतात त्याच्यामध्ये. लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांना हे आजार जाणवतो. ज्यांची प्रतिकारशक्ती कमी अशा लोकांमध्ये थोडं जास्त हा आजार जाणवतो. सहसा लहान मुलांना दूषित पाणी पिल्यामुळं, बाहेरचं काही खाल्ल्यामुळे, खाण्यात काही आल्यामुळे, काही फळं खाल्ल्यामुळे अशा गोष्टी होण्याची शक्यता राहते. हे दरवर्षी या सीझनमध्ये पावसाळ्याच्या सुरुवातीला वगैरे असे आजार जास्तीत जास्त जाणवून येतात. यावर्षी त्याचे प्रमाण थोडेसे जास्त आहे. हे बघा, होऊ नये म्हणून नेहमीप्रमाणे जे सांगण्यात येते ते स्वच्छ जेवण करायचं आहे, पाणी उकळून थंड करून प्यायचं आहे आणि बाहेरचं काहीही खाऊ नये, दूषित पदार्थ खाऊ नये. चालेल.
आहे अ, नेमकं कारण काय असू शकतं?
सध्या तरी अतिसारचे आपला अतिसार पंधरवडा हा आपण साजरा करत आहोत. अतिसार पंधरवड्यामध्ये आम्ही पूर्ण मायक्रो प्लॅनिंग करून सर्व आशा आमच्या घरोघर जाऊन सर्वे करून ज्या ठिकाणी अतिसारचा पेशंट असेल त्या ठिकाणी आपण ओ आर एसचे पॅकेट आणि झिंकची टॅबलेट त्या पेशंटला आपण देत आहोत, त्याची मॉनिटरिंग करत आहोत. आणि ज्या ठिकाणी त्या ठिकाणच्या पाण्याचे नमुनेसुद्धा आपण तपासणीसाठी पाठवत आहोत.
शहरात अ, किती रुग्ण आहे अशी काही?
शहरात सध्या जे काही फिगर आहे, एक पिडियाट्रिशियन आणि प्रायव्हेट प्रॅक्टिशनर यांच्याकडनं जे काही आलेले एक साठ ते सत्तर पेशंट सध्या प्रायव्हेटमध्ये ट्रीटमेंट घेत आहे.
काय सांगू इच्छिता आपण नागरिकांना?
नागरिकांना वेळोवेळी स्वच्छ हात धुणे, शिळं अन्न खाऊ नये, पाणी जर साचलेलं असेल तर ते स्टॅग्नेटेड वॉटर त्या ठिकाणी असेल तर एम एल ऑइल तिथं टाकणं गरजेचं आहे. हप्त्यातून एकदा कोरडा दिवस पाळणं गरजेचं आहे आणि फ्रेश शिजवलेलं अन्न खाणं गरजेचं आहे. आणि जे काही छतावर वगैरे नारळाच्या करवंट्या वगैरे आहे त्याच्यामध्ये पाणी जमा होतं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मादा डास जी आपली अंडी देतात ते होऊ नये त्याच्यासाठी ते पूर्ण कोरडं करणं गरजेचं आहे. छतावरचे टायर्स वगैरे ते पूर्ण कोरडे करणे गरजेचं आहे. अशा पद्धतीने सर्व नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे.
अ, नमस्कार, मी doctor Megha Jogdand, incharge medical officer, CIDCO N corporation अ, दवाखाना, छत्रपती संभाजीनगर. अ, तर सध्या आता पावसाळ्याच्या तोंडावरती वेगवेगळ्या आजारांची सुरुवात होते, जसं सर्दी, खोकला, ताप तर आहेच आहे, पण दूषित पाण्यामुळे होणाऱ्या आजारांचा पण प्रादुर्भाव होऊ शकतो, जसं की अतिसार किंवा डायरिया म्हणतो, टायफॉइड आहे, कावीळ आहे, हे आजार होऊ शकतात. तर होऊ नये ही काळजी घेणं केव्हाही चांगलं असतं, त्यामुळे आपण त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर आता अतिसार होऊ नये म्हणून काय, त्याच्यामध्ये सगळी स्वच्छता आली, पर्सनल हायजीन, वैयक्तिक स्वच्छता, परिसर स्वच्छता खूप महत्वाची आहे. त्याच्यानंतर हँड वॉशिंग, हात धुणं. बऱ्याच आपण नुसतं हात साबण लावतो की लगेच पाण्याने धुवून येतो, पण त्याची पण एक पद्धत असते. त्या पद्धतीने जर आपण हात धुतले तर त्याचा आपल्याला फायदा जास्त होतो. त्याला आम्ही सुमन के शॉर्टमध्ये सांगतो, म्हणजे सुलटा आधी साबण आणि पाण्याने हात धुवून घ्यायचा. Suman, S U M A N K. S म्हणजे काय, सुलटा, उलट या पद्धतीने मध्य असं करायचं, म्हणजे नख पण हे होतात. नंतर तुम्हाला अंगठा करायचा आहे असा, आणि त्याच्यानंतर नकल्स, आणि मग त्याच्यानंतर कलाई. या पद्धतीने आपण हात धुतला तर कुठेही जंतू राहत नाही. त्यामुळे खाण्यापूर्वी, त्याच्यानंतर शौचाला जाऊन आल्यानंतर लहान मुलांना पण तशी सवय लावली पाहिजे. शाळांमधनं पण आपण आता या I D C F जो पंधरवडा चालू आहे त्याच्यामध्ये शाळांमध्ये पण आपण हँडवॉशिंगचे ए एन एम आमच्या प्रात्यक्षिक देणार आहे, तर ते आपण फॉलो केलं पाहिजे. शिवाय शिळे पदार्थ न खाणे किंवा बाहेरचे जे अन्नपदार्थ आहेत, बऱ्याचदा पाणीपुरी म्हणा किंवा अजून काही अन्नपदार्थ, उघड्यावरचे अन्नपदार्थ, त्याचं सेवन करायला नको. कारण आता जे पेशंट येत आहेत, सध्या पावसाळा सुरू झाला तर सध्या डायरियाचे पेशंट्स येत आहेत आमच्याकडे. जसे की पूर्वी काहीच नसायचे, आता शंभरमध्ये तीन चार किंवा पाच सहा पेशंट रोजचे आम्हाला येत आहेत. डिहायड्रेशन कुणाला नाही, त्यामुळे काळजीचं कारण नाहीये, पण स्वच्छता घेणं, बाहेरचे पदार्थ न खाणं याची काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे.